रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे दैनिक महान कार्य दिवाळी अंकाचे प्रकाशन. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे दैनिक महान कार्यच्या दीप उत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाचे प्रकाशन दत्तवाड येथे उत्साहात पार पडले.
या प्रसंगी गुरुदत्त शुगरचे संचालक बबनराव चौगुले, माजी सरपंच अण्णासाहेब पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश पाटील, माजी सरपंच राजू पाटील, सामाजिक कार्यकर्ते नूर काले, सुरेश पाटील, अनिल कासार व भाऊसाहेब चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अंकाचे प्रकाशन दैनिक महान कार्याचे मार्केटिंग प्रतिनिधी कृष्णा तेगण्णा व पत्रकार संजय सुतार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पत्रकारिता क्षेत्रातील दैनिक महान कार्याच्या कार्याचा गौरव केला आणि आगामी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात स्थानिक मान्यवर, वाचक व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तवाडहून कृष्णा तेगण्णा.